भारतीय जनता युवा मोर्चाच्या नमो युवा रन मोहिमेला सुरुवात झाली असून त्याच्या उद्घाटनावेळी एक वेगळा क्षण पाहायला मिळाला. भाजप खासदार तेजस्वी सूर्या आणि अभिनेते मॉडेल मिलिंद सोमन यांनी रंगतदार पुशअप चॅलेंज घेतला. कार्यक्रमात उपस्थित युवकांनीही त्यांचे कौतुक करत त्यांच्यासोबत उत्साहाने सहभाग घेतला. नमो युवा रण मोहिमेचा उद्देश म्हणजे देशातील तरुणांना फिटनेस, निरोगी जीवनशैली आणि सामाजिक सहभागाकडे वळवणे. तरुणाईने तंदुरुस्तीला महत्त्व द्यावं आणि सकारात्मक विचारसरणीने समाजकार्यात सहभागी व्हावं असा संदेश या मोहिमेतून देण्यात येत आहे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.